त्याचं काय?
म्हणूनच बायकोचा एका सल्ला, मनापासून खाऊ घाला फक्त कपिला, देशाचा नंबर वन पशु आहार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत वसंतराव पालेकर स्मृती प्रतिष्ठान, अमरावती.
जगा सदा मागते ती बरी गझल, उरात आग लावते ती खरी गझल.
गझल ही येते कशी तुझला कळाया पाहिजे, गझल ही येते कशी तुझला कळाया पाहिजे, अंतरीची जखम आधी भळभळाया पाहिजे. कवीच्या काळजावर जखम झाली की मग जन्माला येते ती गझल. हीच मराठमोळी गझल घराघरात पोहोचवण्याचं काम केलं ते गझल सम्राट सुरेश भट यांनी. आणि सुरेश भट यांनी घडवलेत मराठी गझलचे अगणित शिलेदार. भटांच्या आशीर्वादानं आणि मार्गदर्शनात असंख्य कवी गझलेकडे वळले आणि लिहू लागले.
जोडल्या गेलो कसे कळलेच नाही, पण तसे घडले खरे. जोडल्या गेलो कसे कळलेच नाही, पण तसे घडले खरे. मी सुखाचा शोध घेतानाच आपण भेटलो इतके खरे. की जोडल्या गेलो कसे कळलेच नाही, पण तसे घडले खरे. मी सुखाचा शोध घेतानाच आपण भेटलो इतके खरे. ही तशी आहे बरी अस्वस्थतेची झूल, ही तशी आहे बरी अस्वस्थतेची झूल टोचत राहते.
विजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही, हा सुरेश भटांचा विश्वास सार्थ केला तो याच गझलकारांनी. निमित्त होतं तिसऱ्या अखिल भारतीय एल्गार मराठी गझल संमेलनाचं. अमरावतीच्या श्री संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात सात आणि आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या दोन दिवसात रंगला हा गझलचा महाउत्सव. सुरेश भट स्मृती प्रतिष्ठान आणि स्वर्गीय वसंतराव पालेकर स्मृती प्रतिष्ठान अमरावती यांच्या संयुक्त विद्यमानं या दोन दिवसांच्या देखण्या सोहळ्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. संमेलनाच्या अध्यक्षपदाची माळ गळ्यात होती ती लोकप्रिय गीतकार आणि गझलकार वैभव जोशी यांच्या. या संमेलनाचे उद्घाटन होते शाहीर सुरेश कुमार वैराळकर. उपस्थितांच्या हस्ते दीपप्रज्वलन, स्वर्गीय सुरेश भट आणि स्वर्गीय वसंतराव पालेकर यांच्या प्रतिमांचं पूजन आणि शमा प्रज्वलित करून संमेलनाचं उद्घाटन झालं.
मान्यवरांच्या सन्मानानंतर प्रास्ताविकातून संमेलनाचे स्वागताध्यक्ष नाना लोडम यांनी आयोजनामागची भूमिका विशद केली.
अमरावती इथे भरलेल्या तिसऱ्या एल्गार गझल संमेलनाच्या स्वागताध्यक्ष या नात्याने महाराष्ट्र तसेच महाराष्ट्राबाहेर बाहेरील तमाम गझलकार आणि रसिकांचे मनपूर्वक स्वागत करतो. याच अमरावती भूमीतून सरे सुरेश भटांनी गझलविषयी पेरणी केली. आज तो वटवृक्ष साऱ्या दुनियेला मराठी गझलेची पताका उंचावत आहे. सुरेश भट यांना अपेक्षित विजा घेऊन येणारी ही पाखरे अमरावतीत बघून परत मूळ झाडावर परतल्याची भावना मला आनंद देत आहे. वसीम बरेलवी म्हणतात, थके हारे परिंदे जब बसेरे के लिए लौटे लौट आए, सलीका मन शाखों का लचक जाना जरुरी है. तुमच्या येण्याने हा वटवृक्ष आज फळाफुलांनी बहरलेला जाणवतो आहे. म्हणूनच भट साहेबांच्या या अमरावती नगरीत होत असलेल्या एल्गार संमेलनाकडून रसिकांच्या अपेक्षा उंचावल्या आहेत याची मला जाण आहे.
यानंतर संमेलनाचे उद्घाटक शाहीर सुरेश कुमार वैराळकर यांनी आपले विचार व्यक्त केले.
जाणतेही बाग माझ्या सोसण्याच्या सार्थकाला मी इथे हे अमृताचे रोपटे रुजवून गेलो. पंचवीस एक वर्ष ज्यांच्यासोबत मी काढली, ज्यांनी मला गझल कविता शिकवली, जी काही असेल मला येते ती, ज्याचं श्रेय ज्यांना आहे, हे भट साहेबांनी सांगितलं होतं. त्याला एक पन्नास वर्ष उलटून गेली आता जवळपास. त्या त्यांनी खरोखरच आयुष्याचं सगळं आयुष्य पणाला लावून त्यांनी ह्या गझलेच्या रोपट्याचं सिंचन केलं.
संमेलनाचे मावळते अध्यक्ष डॉक्टर दिलीप पांढरपट्टे यावेळी बोलताना म्हणाले,
आपण का काय अनेक लोक गझलचं पीक आलेलं आहे, गझलचं पेव फुटलेलं आहे. विशेषतः मी आपल्याला सांगतो की भट साहेबांच्या बरोबर जेव्हा आम्ही असायचो, साधारण तो पंच्याऐंशीच्या सुमाराचा काळ होता, सुरेशला माहिती आहे.
यानंतर उद्घाटन सोहळ्यात काही गझलकारांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यात कल्याणचे प्रशांत वैद्य यांना गझल साधना, तर कुणाल शिरोडे आणि श्वेता बरकडे यांना गझलांकूर असे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. याचवेळी काही गझल संग्रहांचं प्रकाशनही करण्यात आलं. यात अझीज खान पठाण यांच्या दोन ओळींच्या मध्ये, राधिका फराटे यांच्या मी अस्सल प्रत जन्माची, विजय आव्हाड यांच्या गझलांचा समग्र विजय आव्हाड आणि जयदीप विघ्ने यांच्या रुईची फुलेच्या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन झालं. या संमेलनाच्या मंचावर घोषणा करण्यात आली ती मराठी गझल परिषदेच्या स्थापनेची. भविष्यकाळातले एल्गारचे प्रत्येक उपक्रम याच परिषदेच्या बॅनरखाली होणार असल्याचं यावेळी नाना लोडम यांनी जाहीर केलं. परिषदेच्या देखण्या लोगोचं यावेळी विमोचन करण्यात आलं.
शेवटी संमेलनाध्यक्ष वैभव जोशी यांनी गझल ही हृदयाची धडधड जिवंत ठेवते असं सांगून आपल्या भाषणातून मराठी गझलच्या प्रवाहावर भाष्य केलं.
आज अमरावती येथे होणारे तिसरे अखिल भारतीय मराठी गझल संमेलन एल्गार हे मराठी गझलच्या प्रवासातले आणखी एक महत्त्वाचे आणि दखलपात्र वळण ठरणार आहे, याची मला पूर्ण खात्री आहे. आज या संमेलनाचा अध्यक्ष म्हणून इथे बोलायला उभा असताना माझ्या मनास पूर्ण जाणीव आहे की मी इथे सर्व कवी गझलकारांचा केवळ एक प्रतिनिधी म्हणून उभा आहे. मला याचे यथोचित भान आहे की मी अजूनही गझल लेखनाचा एक विद्यार्थीच आहे आणि मला आयुष्यभर विद्यार्थीच राहायला आवडेल. गझलेच्या या विस्तीर्ण अवकाशात कायमस्वरूपी तेजाळणारे इतके स्वयंप्रकाशित तारे आहेत की अनिमिष नेत्रांनी त्यांचे अवलोकन करण्यातच उभे आयुष्य सहजानंदात सरून जावे असा हा योग आहे. मराठी गझलचा इतिहास, त्यावरचे अभ्यासपूर्ण विवेचन, तिचा आजवरचा प्रवास आणि त्यातील अनेक मैलांचे दगड यावर अनेक थोर अभ्यासकांनी लिहून आणि बोलून झालेले आहेत. त्यावर भाष्य करण्याचा माझा अजिबात वकूब नाही. विठ्ठलाच्या दर्शनाची अतीव आस उरी बाळगून वारीत सामील झालेल्या कुठल्याही वारकऱ्याला आपल्या खांद्यावर काही क्षणासाठी एक दिंडी मिरवण्याचे जे भाग्य लाभते ते आज मला लाभलेले आहे.
या दिमाखदार सोहळ्याचं सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदक नितीन भट यांनी केलं, तर आभार मानले निलेश कवडे यांनी. देशभरातून आलेले शेकडो गझलकार, शहरातील राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील नामवंत विभूती, गझलप्रेमी तसंच साहित्यिक या सोहळ्याचे साक्षीदार झाले. उद्घाटन सोहळ्यानंतर संमेलनाचा पहिला दिवस बहरला तो मराठी हिंदी मुशायरे आणि गझल गायनानं.
अंगावरती कापड दे आणि डोक्यावरती छप्पर दे, जगण्यासाठी प्रत्येकाला पोटापुरती भाकर दे. अंगावरती कापड दे आणि डोक्यावरती छप्पर दे, जगण्यासाठी प्रत्येकाला पोटापुरती भाकर दे. सान कोवळ्या हातांवरती नकोस पाडू ओरखडे, सान कोवळ्या हातांवरती नकोस पाडू ओरखडे, कचरा वेचत फिरणाऱ्यांच्या पाठीवरती दप्तर दे. अंगावरती कापड दे आणि डोक्यावरती छप्पर दे, जगण्यासाठी प्रत्येकाला पोटापुरती भाकर दे. पायांमधल्या तोड साखळ्या सावित्रीच्या लेकींच्या, पायांमधल्या तोड साखळ्या सावित्रीच्या लेकींच्या, आकांक्षेच्या पंखांसाठी एक मोकळे अंबर दे. अंगावरती कापड दे आणि डोक्यावरती छप्पर दे, जगण्यासाठी प्रत्येकाला पोटापुरती भाकर दे.
कांदा कधी चना अन हा ऊस पेटलेला, कांदा कधी चना अन हा ऊस पेटलेला, देशात रोज माझ्या कापूस पेटलेला. कांदा कधी चना अन हा ऊस पेटलेला, देशात रोज माझ्या कापूस पेटलेला. नेली भरून ज्वारी माझ्या घरून त्यांनी, नेली भरून ज्वारी माझ्या घरून त्यांनी, अन अंगणात माझ्या हा भूस पेटलेला, अन अंगणात माझ्या हा भूस पेटलेला.
प्रत्येक पावलाला यावा समान वाटा, प्रत्येक पावलाला यावा समान वाटा, सगळ्या प्रशस्त वाटा इतक्या समान वाटा. प्रत्येक पावलाला यावा समान वाटा, सगळ्या प्रशस्त वाटा इतक्या समान वाटा. चुकवायचो कसा मी एकूण एक काटा, चुकवायचो कसा मी एकूण एक काटा, येतील उद्या विचारत ह्या तीक्ष्ण पाय वाटा, येतील उद्या विचारत ह्या तीक्ष्ण पाय वाटा. आणखी एक शेर ऐका की आता जे वाटते आहे अगोदर वाटले नव्हते, आता जे वाटते आहे अगोदर वाटले नव्हते, तुझ्यापूर्वी मला हे घर कधी घर वाटले नव्हते. आता जे वाटते आहे अगोदर वाटले नव्हते, तुझ्यापूर्वी मला हे घर कधी घर वाटले नव्हते. असे वाटायचे की डेटवर जाऊ पुन्हा आपण, प्रशांत दादा, असे वाटायचे की डेटवर जाऊ पुन्हा आपण, अशा होतील भेटी तारखेवर वाटले नव्हते.
जपले कुणीच नाही इतके कधी कुणाला, जपले कुणीच नाही इतके कधी कुणाला, तू सांग टोचतो का काटा कुण्या फुलाला. जपले कुणीच नाही इतके कधी कुणाला, तू सांग टोचतो का काटा कुण्या फुलाला. सारेच शोध येथे माणूस लावतो पण, सारेच शोध येथे माणूस लावतो पण, शोधून सापडेना माणूस माणसाला.
संध्याकाळी गझल गायक सुरेश दंडे, गझलरत्न डॉक्टर राजेश उमाळे आणि राहुलदेव कदम यांच्या गझल गायकीनं रसिकांना दीड तास खिळवून ठेवलं.
जपले कुणीच नाही इतके कधी कुणाला, जपले कुणीच नाही इतके कधी कुणाला. तू सांग, तू सांग टोचतो का काटा कुण्या फुलाला.
हे प्रेम ही बघाना, हे प्रेम ही बघाना, किती कमाल करते, आधी तिला न कळता कळते उभ्या जगाला.
माझ्या माझ्या घरी सुखाचा जेव्हा जमाव झाला, माझ्या घरी सुखाचा जेव्हा जमाव झाला, अन नेमका घराचा, अन नेमका घराचा तेव्हा लिलाव झाला. माझ्या घरी सुखाचा जेव्हा जमाव झाला.
अगर आप साथ होते, अगर आप साथ होते तो कुछ और बात होती. अगर आप साथ होते कुछ और बात होती. मी एकटाच होतो, मी एकटाच होतो, अन चांद रात होती, अन चांद रात होती, अगर आप साथ हो.
पहिल्या दिवसाचा समारोप झाला तो स्वर्गीय बशर नवाज यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित हिंदी उर्दू मुशायऱ्यानं. जनाब हाफिज मोमीन यांच्या अध्यक्षतेखाली हा मुशायरा पार पडला. याच मुशायऱ्यात अनंत नांदूरकर खलीश यांना नाला रोडम यांच्यातर्फे शब्दयात्री या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यानंतर अनंत नांदूरकर यांच्या खलीश बाकी रहे थोडी आणि सुधीर बल्लेवार मलंग यांच्या आईना साजी या हिंदी गझल संग्रहांचं प्रकाशन करण्यात आलं.
जब उसका नाम मैंने मिसरे में ले लिया था, हारून भाई, जब उसका नाम मैंने मिसरे में ले लिया था, गम उसका सारा अपने हिस्से में ले लिया था.
जब उसका नाम मैंने मिसरे में ले लिया था, गम उसका सारा अपने हिस्से में ले लिया था. और भारी पड़ा हूं अब तो करने लगी है मिन्नत. हारून भाई, भारी पड़ा हूं अब तो करने लगी है मिन्नत, दुनिया ने पहले मुझको हल्के में ले लिया था.
ये हल्के का जवाब नहीं है दोस्तों, जोरदार तालियों में इस्तकबाल करें. जिंदाबाद जिंदाबाद, वाह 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 वाह,
भारी पड़ा हूं अब तो करने लगी है मिन्नत, दुनिया ने पहले मुझको हल्के में ले लिया था. और ये शेर ए पी जे अब्दुल कलाम साहब की अग्निपंख पढ़ने के बाद लिखी थी मैंने. ये लिखा था इस शेर की, एक बच्चा चलते चलते चांद छूकर आया, एक बच्चा चलते चलते कल चांद छूकर आया, एक ख्वाब उसने अपने बस्ते में ले लिया था, एक ख्वाब उसने अपने बस्ते में ले लिया था. बहुत
वाह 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 वाह. सर
कभी कभी यूं भी लगता है,
कभी कभी यूं भी लगता है
कभी कभी यूं भी लगता है सब बेमानी है.
सब बेमानी है,
कभी कभी यूं भी लगता है सब बेमानी है, कभी कभी इस रेत तले लगता है पानी है.
यूं भी लगता है. हाय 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 हाय.
दोन दिवसांच्या या अखिल भारतीय एल्गार मराठी गझल संमेलनासाठी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनाचा परिसर सजला होता. इथं उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होती ती रांगोळीनं साकारलेली सुरेश भट यांची प्रतिमा. पेन्सिल स्केचमधून साकारलेल्या दिवंगत गझलकारांचे जिवंत चेहरे बघताना ते आजही आपल्यातच आहेत असा भास होत होता. याशिवाय बघणाऱ्यांना खिळवून ठेवत होता तो इथं साकारलेला आगळा वेगळा गझल वृक्ष. गझल दर्दींची पावलं थबकत होती ती आकर्षक कॅलिग्राफीनं साकारलेल्या गझलच्या ओळींपाशी आणि गझल संग्रहांच्या स्टॉलपाशी. एल्गार मराठी गझल संमेलनाचा दुसरा दिवस गाजला तो भरगच्च गझल मुशायरे, परिसंवाद आणि गझल मैफलीनं.
मागच्या काही जुन्या घटना दचकलेल्या, मागच्या काही जुन्या घटना दचकलेल्या, बांगड्या पाहून या रस्त्यात टिचलेल्या. मागच्या काही जुन्या घटना दचकलेल्या, बांगड्या पाहून या रस्त्यात टिचलेल्या. एकटी स्वप्ने जणू गाडीत बसलेली, एकटी स्वप्ने जणू गाडीत बसलेली, आणि इच्छा त्याच गाडीतून उतरलेल्या.
कळाया लागले खोटे खरे, कळाया लागले खोटे खरे. नितीन सर, कळाया लागले खोटे खरे, विषारी मुखवट्यांचे चेहरे. कळाया लागले खोटे खरे, विषारी मुखवट्यांचे चे चेहरे. कधी हातात ना चतकोरही, कधी हातात ना चतकोरही, कधी बघ आमराई मोहरे.
असे ते तलम सगळे वाटते, असे ते तलम सगळे वाटते, तसे सगळेच असते बोचरे. कळाया लागले खोटे खरे, विषारी मुखवट्यांचे चेहरे.
यानंतर शिवाजी जवरे यांच्या अध्यक्षतेखाली मराठी गझलचं वर्तमान आणि भविष्य या विषयावर संवादी स्वरूपाचा परिसंवाद रंगला.
गझल जर लिहित असाल किंवा कुठलाही कला प्रकार जर तुम्ही स्वतःला कलाकार म्हणून एस्टॅब्लिश करत असाल तर सतत प्रत्येक दिवसागणिक मी स्वतः त्याच्यामध्ये एक दिवस पुढे जातोय की नाही, एक एक पाऊल पुढे पडतोय की नाही, याच्यावर जास्त काम केलं पाहिजे. खूप लोक लिहित असतात. आपली सवय असते की माझ्या जर कोणी काउंटर पार्टनी लिहिलं कोणी जर, तर सतत मला त्याच्याशी कंपॅरिझन करायचं असतं, सतत मला त्याच्यावर कॉमेंट करायचे असतात, त्याच्या चुका दाखवायच्या असतात. मला असं वाटतं की याच्यापेक्षा ते तुम्ही सोडून द्यावं आणि तुम्ही तुम्हाला कोण आवडतो. हे बघा, गंमत अशी आहे की कशाही चार ओळी खरडून मी ज्यांना तेवढंही लिहिता येत नाही त्यांच्याकरता कवी होऊ शकतो, बरोबर? की ज्यांना अजिबात लिहिता येत नाही त्यांना मी काही का होईना, जे गद्य वाटत नाही वरवर ते पद्य वाटलं तरी त्यांच्या दृष्टीने मी कवी होऊच शकतो. हे थिएटर मला मिळू शकतं भाड्याने, असे पाच पन्नास टाळकी मी जमवू शकतो आणि इथे जबरदस्त मुशायरा होऊ शकतो ज्याच्यामध्ये ना काफिया होता ना रदीफ होता ना काहीच होतं. या सगळ्या गोष्टींशी जर असा एखादा मुशायरा झाला, आपला काय संबंध आहे?
तर परिसंवादाचे अध्यक्ष शिवाजी जवरे यांनी वर्तमान मराठी गझल ज्या प्रगल्भतेनं प्रवास करते आहे ती बघता तिच्या भविष्याची चिंता करण्याची गरज नाही असं मत मांडलं.
कशाला आत्महत्येने उद्या उद्याची फाडतो पाने, प्रभूचा ग्रंथ हे जीवन प्रभूला पूर्ण छापू दे. आपलं जीवन हा ईश्वराचा सृष्टीचा एक ग्रंथ आहे, त्याला पूर्ण छापू द्या, मध्ये त्याचं पान फाडू नका. ह्या अशा प्रकारच्या गोष्टी गझलमधून जर येत गेल्या, आणि ते येत आहेत, खूप चांगल्या चांगल्या प्रकारे लोक त्याचा त्याचा धांडोळा घेत आहेत आणि इतक्या सकारात्मकपणे, म्हणजे विनोदाने का होईना लोक दारूची पेल्याची त्याची जे एक उदात्तीकरण करत होते त्याच्या विरुद्ध शेर आता येत आहेत. फार दिलासादायक गोष्ट आहे. एका ठिकाणी असं म्हटलं की सभा संमेलनासाठी गुलाबी झालरी लावा, तिजोरी आटली तुम्ही भुकेला कातरी लावा, आणि अपेक्षा भंग होताना तुम्ही दारूच का प्यावी, भुलाया वेदना ओठी सुरांची बासरी लावा. तर ह्या अशा प्रकारच्या गोष्टी आल्या पाहिजे.
अठ्ठेचाळीस तासांचा हा गझल सोहळा ज्यांनी ज्यांनी याची देहा याची डोळा अनुभवला अशा काही गझल रसिकांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या.
गझल जरी मराठीमध्ये माधव जुलियन यांनी आणली असली तरी खऱ्या अर्थानं गझलला जी ओळख मिळाली आणि जी लोकप्रियता मिळाली त्याचं मूळ आपल्या अमरावतीमध्ये आहे.
अमरावती ही विदर्भाची सांस्कृतिक राजधानी म्हणून सर्वश्रुत आहे. या राजधानीमध्ये आतापर्यंत नाट्यकला सग सगळ्या कलांचा संगम आपण पाहिलेला आहे. अगदी बावीस वर्षांपूर्वी पण गझल संमेलन झालेलं आहे. पण ह्या वीस वर्षांच्या काळामध्ये गझलेची प्रोसेस किती पुढे गेलेली आहे किंवा तिचा फॉर्मॅट कसा चेंज झालेला आहे हे अमरावतीकरांना नव्याने अनुभवायला मिळतंय. आणि निमित्त आहे तिसरं अखिल भारतीय एल्गार मराठी गझल संमेलन.
गझल संमेलनाच्या समारोप सोहळ्याआधी रंगला तो आगळा वेगळा तरन्नुम गझल मुशायरा.
कारण विशेष नसते इतुके तसे म्हणाया, तितक्याच सहजतेने येते मला रडाया, कारण विशेष नसते.
एल्गार मराठी गझल संमेलनाचा दुसरा दिवस मावळतीला आला तो समारोप सोहळ्यानं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूरचे कुलगुरू डॉक्टर अविनाश आवलगावकर. यावेळी बोलताना डॉक्टर अविनाश आवलगावकर यांनी एकीकडे कवितेची विपुल प्रमाणात समीक्षा झालेली असताना दुसरीकडे समीक्षकांनी मराठी गझलवर मात्र अन्याय केला अशी खंत स्पष्टपणे बोलून दाखवली.
जो ठरवून लिहितो त्याची ती कविता उत्स्फूर्त भावनांचा आविष्कार होऊ शकत नाही. आता प्रश्न असा येतो की काही गझलकार हे गझलच लिहितात, काही भावगीतकार हे भावगीतच लिहितात, असं का होतं? याच्या मागचं कारण एकच आहे की मी मगाशी जसं म्हणालो की प्रत्येक काव्य प्रकाराला एक स्वतःचं अस्तित्व असतं, तसं प्रत्येक कवीला देखील स्वतःचं अस्तित्व असतं. तो त्याच्या भावना त्याने कशातून मांडाव्या हे न ठरवता देखील त्याचा जो कविपिंड असतो, ज्या काव्यप्रकाराने त्या कविपिंडाला घडवलेलं असतं, त्या काव्यप्रकारामधूनच त्याची कविता ही व्यक्त होत राहते.
अमरावतीच्या संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात झालेल्या तिसऱ्या अखिल भारतीय एल्गार मराठी गझल संमेलनाचा समारोप झाला तो दत्तप्रसाद रानडे यांनी गायलेल्या वैभव जोशी यांच्या लेखणीतून उतरलेल्या सोबतीचा करार या सुरेल गझल मैफलीनं. कलावंतांचा परिचय करून दिला तो संयोजन समिती सदस्य नीलिमा लोडम यांनी.
सोबतीचा करार याविषयी माहिती नाही असा रसिक विराळाच. देश विदेशात अतिशय लोकप्रिय ठरलेला हा सांगीतिक कार्यक्रम म्हणजे सोबतीचा करार.
तब्बल दोन तासांच्या सोबतीचा करार या मैफलीनं श्रोत्यांना घडवली ती शब्दसुरांची अलौकिक सफर.
किती किती फिरायचे स्वतःमध्ये असे, किती किती फिरायचे स्वतःमध्ये असे, कधी तरीच भेटते खरी खुरी गझल. गझल ऐकून, गझल ऐकून ती म्हणते मजा नाही, मजा नाही. गझल ऐकून ती म्हणते मजा नाही, मजा नाही. अघोरी अघोरी याहुनी कुठली सजा नाही, मजा नाही. अघोरी याहुनी कुठली सजा नाही, मजा नाही. गझल ऐकून ती म्हणते मजा नाही, मजा नाही. जुनी दुःखे, जुनी गाणी, जुने डोळे, जुने पाणी. जुनी दुःखे, जुनी गाणी, जुने डोळे, जुने पाणी. ही गझल कशी आहे ग, ही गझल कशी आहे ग, मी विचारता ती बदली. ही गझल कशी आहे ग.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते वसंतराव पालेकर स्मृती प्रतिष्ठान, अमरावती.